मी सर्वांना नमस्कार करतो. तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही थांबवू शकता. आम्ही अभ्यासांतर्गत संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक बारकाईने अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आता आपण कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. PROCEPT BioRobotics, टिकर P R C T. हे पुनरावलोकन अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था PROCEPT BioRobotics उपवर्गातील आहे. थेरप्युटिक मेडिकल इक्विपमेंट त्रेचाळीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल उणे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक पाच गुण आहे. सर्वसाधारणपणे संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आपण याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आपण पाहू शकता की एकूण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी सहा पूर्णांक पाच गुण. PROCEPT BioRobotics कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून PROCEPT BioRobotics Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. PROCEPT BioRobotics Corp वजा तीन पूर्णांक दोन टक्केची गतिशीलता दर्शविली. दोन टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल PROCEPT BioRobotics तीन पूर्णांक एक पाच अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल सहासष्ट अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर एकोणचाळीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल नऊ अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर PROCEPT BioRobotics Corp उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना चार पूर्णांक सात चार तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक तीन नऊ सहा टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर पॉइंट शून्य आठ एक अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या एकवीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांवर परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. चारशे पंचवीस पूर्णांक दोनच्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे नफ्याच्या गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट गुणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर बारा पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील सरासरी पाच पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे छत्तीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गात सरासरी एक पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा दोन पूर्णांक तीन तीन आठ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एकशे तीन टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम चार हजार एकशे पासष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते दोन हजार त्रेपन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे एकशे एकोणीस पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी पॉइंट आठ हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीचे प्रमाण तीनशे एकोणतीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी तीनशे एकोणसत्तर हजार डॉलर.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. चार पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स बारा पूर्णांक आठ टक्के आहेत. सूचक चौदा कंपनीसाठी त्रेचाळीस टक्के पातळी दाखवते. PROCEPT BioRobotics Corp उपवर्गासाठी ही पातळी त्रेपन्न टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्यांकन सुमारे छप्पन्न डॉलर ब्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे अठ्ठ्याहत्तर डॉलर चौतीस सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून PROCEPT BioRobotics माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. छप्पन्न डॉलर एक्क्याण्णव सेंट वर विक्री व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून केले गेले. नफा घ्या सदतीस पूर्णांक दोन चार वर सेट आहे. स्टॉप लॉस शहात्तर पूर्णांक पाच आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सत्राच्या निकालांवर आधारित स्वतंत्रपणे करार निश्चित केला जातो किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर I N S P मुख्य खरेदी व्यवहार आहे. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.